मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
जळगावच्या हिट अँड रन प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. त्यामुळे हे प्रकरण थ्री सिक्स्टी डिग्री अँगलनं बदललंय. काही धक्कादायक बाबी समोर आल्याने हे प्रकरण गुंतागुंतीचं बनत चाललंय. दुसरीकडे अपघातातील मृतांचे नातेवाईक अजूनही पोलीस तपासावर समाधानी नाहीयेत. पोलीस तपास खोलवर केला जात नसल्याचा त्यांचा आरोप आहे. या प्रकरणात नवीन माहिती समोर आली आहे. ज्या कारने दुचाकीला धडक दिली तिच्यासोबत अजून एक दुसरी पण कार होती. तिच्यात दोन तरुणी देखील होत्या. दोन्ही कारची रेस लागली होती, अशी धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. पोलिसांनी दुसऱ्या कारमधील तरुण आणि तरुणींची चौकशी करत त्यांचे जबाब नोंदवल्याचं समजतंय. हे प्रकरण घडून आता महिना होईल, पण अटकेतील तिघांपैकी फक्त अखिलेश पवारच्या ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट आलेत, पण तेही निगेटिव्ह आल्याने संशय कायम आहे. दोघांचे ब्लड रिपोर्ट्स आणि कारमध्ये सापडलेल्या गांजा सदृश्य वस्तूच्या रिपोर्टची प्रतीक्षा कायम. हे प्रकरण घडल्यानंतर पंधरा दिवस त्याची कोणीही दखल घेतली नाही, पण पुण्याची घटना घडली आणि मग हे प्रकरण तापलं. तेव्हा जळगावच्या मंत्र्यांना जाग आली. गिरीश महाजन यांना जेव्हा मीडियाने घेरलं तेव्हा त्यांनी पीडित कुटुंबाला राज्य सरकार प्रत्येकी पाच लाखांची मदत करेल अशी घोषणा केली. पण महाजनांची ही घोषणा हवेतच विरली. पीडित कुटुंबाला दमडीही मिळालेली नाही.
कालपर्यंत तर आम्हाला असं तर माहिती पडलं होतं की दुसऱ्या गाडीचं पण जाबजबाब घेतलेलं गेलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या गाडीमध्ये जे पोरं होते त्यांचे पण जाबजबाब घेतलेले गेलेले. पण गाडी कुठली, कोणाची गाडी आहे आणि गाडी नंबर काय आहे या गोष्टीचा अजूनपर्यंत काही उलाढाल झालेलं नाही आहे. आणि मुलं कोण आहे, मुलं कोण आहे यांचे पण नाव अजूनपर्यंत ओपनमध्ये आलेलं नाही आहे. पण माझं एकच म्हणणं आहे की जी गाडी अपघात झालेली आणि ती जी त्यांची सोबत जी गाडी होती जो जो आणि तो त्याला लागून जो रस्ता आहे तो रस्ता काही रेसिंगसाठी रस्ता नाही बनवलेला आहे. जेवढे गुन्हेगार हे आहेत तर तेवढे हे गुन्हेगार त्यांना पण पं पंच्याहत्तर टक्के तरी गुन्हे गुन्ह्यामध्ये घ्यावा, ही माझी एकच अपेक्षा आहे.
ब्लड सॅम्पल जे दिलं ते निगेटिव्ह कसं काय आलं, याच्यामागे कारण आम्हाला असं वाटतं की ॲक्सिडेंट हे साधारणतः पावणे पाच वाजता झालं. साधारण आपण असं धरूया की एका तासांनी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असेल, तर सहा वाजता जर यांना ताब्यात घेतलं असेल तर साधारणतः साडेसहा तासानंतर म्हणजे साडेबारा वाजता त्यांचा रिपोर्ट तोही पारोळ्याला घेतलेला आहे. जर ते एवढे क्रिटिकल होते तर सहा तासात तर ते मुंबईला पोहोचायला पाहिजे होते किंवा जळगावातल्या कोणत्या तरी हॉस्पिटलला पोहोचायला पाहिजे होते किंवा जळगावातल्या एखाद्या लॅबमध्ये त्यांचं सॅम्पल घ्यायला पाहिजे होतं, जळगाव सिव्हिलला घ्यायला पाहिजे होतं. परंतु जळगाव सिव्हिलला न घेताना पारोळ्याला घेणं म्हणजेच जोपर्यंत त्यांचा जो काही दारूचा अल्कोहोलचा जो काही त्याच्यात जो काही इफेक्ट होता तो निगेटिव्ह व्हावा त्यासाठी यांनी सहा तासाचा हा गॅप दिलेला आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या कोणी अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या कोणत्या कर्मचाऱ्यांनी, प्रशासनामधल्या कोणत्याही व्यक्तींनी, सिव्हिल असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी जिथं जी काही चूक केलेली आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली.